विद्यार्थ्यांचा तो भाग वेगळा, हे बी खरं आहे, पण ठीक आहे जे असेल. त्यामुळं कृपया याच्या लिहिण्याच्या भानगडीत पडू नका असं मी म्हणणार नाही, पण अडकू नका, त्याच्यामध्ये अडकू नका. त्याचा परिणाम काय होतो, ज्यावेळेला आपण हे प्रशिक्षण पुढचं पण एक माहिती नाही, इथं सुलभकांनी म्हणजे जे ट्रेनिंग देणार आहे तर त्यांनी जास्त बोलायचं का कमी बोलायचं? जास्त कोणी बोलायचं? एक तर तुम्ही बोलायचं आणि त्या व्हिडिओनं बोलायचं. आपल्या समोर एक व्हिडिओ असणार आहे प्रत्येक कंटेंटचा, ते बोलणार आहे, त्यावर आधारित आपण बोलणार. सुलभकांनी किमान बोलायचं असा पण यामध्ये आहे. होतंय काय की तो व्हिडिओ सुरू झाला की बरेच जण लिहायला सुरुवात करतात, कारण माहिती आहे अगोदरच आणि हे सोबत असते. याचा काय उपयोग आहे बरं आता? हा, याची काय आलेली आहे? पीडीएफ आली. असं कोणी आहे का बरं ज्याच्याकडे पीडीएफ नाहीये? एक दोन चार पाच दहा, बरोबर आहे. याच्या पलीकडे दोनशे पैकी दहा म्हणजे काही पाच टक्के प्रमाण आले, म्हणजे मॅक्झिमम लोकांकडे काय आलेली आहे. आता काय करायचं आपल्याला? Copy paste. बऱ्याच जणांनी घरी लेकरं आपल्यापेक्षा मोबाईलमध्ये हुशार असतात, बऱ्याच जणांनी लेकराला सुद्धा विचारलं, बाळा याला असं कॉपी उचलून त्याच्यावर टाकता येते का? लेकराला काय विचारलं, याला उचलून म्हणजे याच्यात उचलून याच्यात टाकता येते का निळ्या पुस्तकात? ते नाही म्हणलं, बरं ठीक आहे जाऊ दे, मग घ्यावंच लागेल वाटतं. बऱ्याच जणांना असं वाटलं लागलं की आज खूप लोड असेल, मग हे कधी तपासणार, उगाच काहीतरी काही लिहिलं चालतंय. पण नंतर कळालं की याचा लोड कसा आहे, पन्नास जणांची एक बॅच आहे, तिथं दोघं तिघं येतं, एका माणसाला वीस पंचवीसच्या वर पुस्तकं येत नाही तपासायला, म्हणजे पाहायला सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त नाही, त्यामुळे ते पाहू शकतो, त्यामुळे ते पाहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे दोन अक्षर बी जमतील का? नाही असं बी होतं घरी गेलं लिहि रे, आपण करतोच ना. समजा ताईला बऱ्याच वेळा स्वयंपाक करावा लागतो, मग तुमचं पुस्तक कोणाजवळ असतं तितक्या वेळा? बरोबर आहे. हा, ताई म्हणतात माझं माझ्याजवळच असते, आमचं नसतंय माझं म्हणा, बरोबर आहे, कारण आपला नेहमीचा अनुभव आहे. किंवा आपल्याकडे ताई जर मुख्याध्यापिका असेल तर त्यांचं हेडमास्टरकीचं काम कोण करतंय? ताईच करते का? बरोबर आहे. हा अनुभव कृपया इथं नको, हा अनुभव कृपया इथं नको. म्हणजे हे प्रशिक्षण आहे ठीक आहे, नेहमी प्रशिक्षण असतात, पाच दिवस असतात, सगळी काही व्यवस्था असतात, हे सगळं खरं आहे.
पण ज्यावेळेला आपण या प्रशिक्षणाच्या बॅकग्राऊंडमध्ये जाऊ तेव्हा आपल्याला कळेल हे शासनानं एस सी आर टीनं बसून तयार केलेलं प्रशिक्षण नाही. आजपर्यंत प्रशिक्षण कसे असतात की आपली जी राज्य संस्था आहे तिथं खूप तज्ज्ञ लोक आहेत बसलेले, ते तज्ज्ञ लोक एकत्र येतात, एखादा विषय समोर येतो आणि त्यावर मंथन होत असते, चिंतन होत असते, चर्चा होत असते आणि त्या चर्चेतून काही गोष्टी समोर येत असतात की ह्या गोष्टी अशा अशा केल्या की वर्गामध्ये असे असे बदल होतात. एक सर्वसाधारण मॉड्यूलची निर्मिती अशी होत असते. या मॉड्यूलची निर्मिती तशी झालेली. वारे सरांनी वाबळेवाडीमध्ये काम केलं, त्या कामाला काही लोकांनी पाहिलं, प्रत्यक्ष इम्प्लिमेंट केलं. खूप जण येते, शंभर दोनशे लोकांचा हा समूह आहे की जे खूप वेळ देतात त्या समूहाला. त्यांनी वर्ग वर्ग करून पाहिलं आणि ती बारीक बारीक टप्प्यात केलं. रोज असं ठरायचं की एवढंच करून पाहा, पुढचे तीन दिवस, चार दिवस, सहा दिवस एवढेच करून पाहायचं, पुन्हा त्याच्यावर चर्चा व्हायची, पुन्हा त्याच्यावर चर्चा व्हायची. असं करून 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 फक्त वारे सरांचा वर्ग तसा असू शकतोय का इतरांचाही होऊ शकते यावर काम झालं आणि मग असं लक्षात आलं इतरांचा सुद्धा होऊ शकतो आणि त्यामधून या मॉडेलची निर्मिती झाली. आता इथं बोलवताना एक तर जिल्हा परिषद शाळेवाले बोलवले किंवा दुसरे संस्थेवाले. संस्थेमधले कोणते? फक्त अनुदानितवाले बोलवले. तर बघा अनुदानित कोणी आहे इथं? एक कोणती शाळा आहे तुमची? नवागड. नवागडला अनुदान नाही? नवागडला अनुदान आहे. हा, तुम्ही शंभर टक्के तेच आहेत ना? हा, मग आमचं तेच म्हणणं आहे, आमचं पण तेच म्हणणं आहे. हा, की एक तर शंभर टक्के अनुदानित आणि दुसरं म्हणजे शासकीय शाळा यांना बोलवले. यांना दोघांना का बोलवलं असं? बरं, सेल्फ फायनान्सची शाळा आहे ना, आता तर सध्या भरारी कोणाची आहे? सेल्फ फायनान्सची. मग त्यांना नाही बोलवतं, यांना का बोलवलं असं?